नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. अखेर ठाणे आणि कल्याणचं ठरलं. ठाण्यातून शिवसेना शिंदे गटानं नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर कल्याणमधून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनाच पुन्हा उमेदवारीचं तिकीट मिळालेलं आहे. त्यामुळे आता ठाणे नि कल्याण, मशाल की बाण? ठाणे आणि कल्याणमध्ये कुणाचं होणार कल्याण? पेटणार मशाल की लागणार बाण? या लाईव्ह कार्यक्रमात आपलं स्वागत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, ठाणे आणि कल्याण गेली अनेक दिवसांपासून खल सुरू होता की इथे कुणाला तिकीट द्यायचं. भाजप देखील कायम या दोन्ही मतदारसंघांवर आपला दावा करत आलं होतं आणि शिवसेना शिंदे गटाला मात्र कोणत्याही परिस्थितीत जे आपले दोन बालेकिल्ले सुरुवातीपासून राहिलेले आहेत ते आपल्याकडेच कसे टिकवता येतील, राखून ठेवता येतील यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर मुख्यमंत्र्यांनी उमेदवारी मिळवण्यात मैदान मारलं. ठाणे आणि कल्याण आपल्याकडे राखण्यात त्यांना यश आलं, त्यांची शिष्टाई यशस्वी ठरली. पण ठाण्यामध्ये जिथं स्वतः मुख्यमंत्री कोपरी पाच पाखाडी या विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत आता ठाण्याची जागा जिंकूनच आणावी लागेल आणि इथेच खरी कसोटी आता या ठिकाणी एकनाथ शिंदेची लागणार आहे. म्हणून आता पहिल्यांदा आपण फोकस करूया ठाण्यावर, नंतर मी कल्याणकडे येणार आहे. मुळात ठाण्यामध्ये आता जे उमेदवार शिवसेना शिंदे गटाने दिलेले आहेत त्यांचं नाव आहे नरेश म्हस्के. नगरसेवक ते खासदारकीचं तिकीट असा प्रवास या ठिकाणी नरेश म्हस्केंचा आपल्याला पाहायला मिळाला. नरेश म्हस्के हे आधीच आक्रमक नगरसेवक म्हणून ते ज्यावेळी ठाणे महानगरपालिकेमध्ये निवडून आले त्यानंतर त्यांचा प्रवास पाहिला तर नगरसेवकानंतर पुढे पुढे जात ते सभागृह नेतेपदापर्यंत पोहोचले. ठाण्याचे जिल्हा प्रमुख देखील आता शिवसेना शिंदे गटाचे राहिले. नंतर शिवसेनेचे ते शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून त्यांनी आता महत्वाची भूमिका बजावली. ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांना शिंगावर घेण्याची त्यांनी भूमिका या ठिकाणी दाखवली आणि शिवसेनेकडून पहिले हकालपट्टी करण्यात आलेले नेते कोण असतील तर नरेश म्हस्के. ज्यावेळी शिवसेना फुटली, शिवसेनेत फूट पडली, एकनाथ शिंदे यांच्याकडे बरेचसे आमदार आणि खासदार वळाले, त्यावेळी नरेश म्हस्केंनी बाजू मांडली ती शिंदे गटाची, म्हणजेच एकनाथ शिंदेची. आणि मग मात्र त्यांची सर्वात पहिल्यांदा शिवसेनेकडून म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडून हकालपट्टी करण्यात आली. आता अशाच नरेश म्हस्केंना जे आक्रमक आहेत, जे प्रवक्ते म्हणून काम केलेले आहेत, ज्यांनी ठाणे महानगरपालिकेचं महापौरपद देखील भूषवलेलं आहे, सभागृह नेते देखील ते राहिलेले आहेत, अशा नरेश म्हस्केंना निवडणूक रिंगणात उतरवण्याची सुरुवातीपासूनच तयारी शिवसेनेने दाखवली होती. पण ठाणे शिवसेनेला मिळणार का? शिवसेना शिंदे गटाकडे ठाणे हा बालेकिल्ला राहणार का? कारण की आतापर्यंत ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेनेचाच वरचष्मा राहिलेला आहे. ठाण्यामध्ये जर यावेळी आपण दोन हजार साधारण म्हणजे एकोणीशे शहाण्णव पासूनची जर आता आपण भूमिका बघितली तर चार वेळा, तब्बल चार वेळा, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार या चारही वेळा प्रकाश परांजपे हे शिवसेनेकडून निवडून आले होते, ते खासदार राहिले होते. नंतर दोन हजार आठ मध्ये पोटनिवडणूक लागली, त्यावेळी आनंद परांजपे शिवसेनेचे जिंकून आले, त्यांनी संजीव नाईक राष्ट्रवादीचे यांना पराभूत केलं होतं. आणि मग मात्र दोन हजार नऊ मध्ये मात्र संजीव नाईकांनी राष्ट्रवादीकडून ठाणे आपल्या ताब्यात घेतलं. अर्थात त्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला राजन विचारे हे शिवसेनेकडून उभे राहिले आणि राजन विचारेंनी दोन टर्म खासदारकी मिळवली. आज त्याच राजन विचारेंच्या विरोधामध्ये नरेश म्हस्के यांना शिवसेना शिंदे गटानं उतरवलेला आहे. आता त्यामुळे ही खरी लढत एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे अशीच म्हणावी लागेल, कारण की ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आणि ठाणे पहिल्यापासून काय म्हणायचे, म्हणजे एकनाथ शिंदे काय म्हणायचे, मी आनंद दिघेंचा विचारांचा पाईक आहे, मी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा पाईक आहे. आणि आता नरेश म्हस्के हे उमेदवार देखील आनंद दिघेंचेच समर्थक, आनंद दिघेंच्याच विचारांचा वारसा चालवणारे म्हणतात. आणि राजन विचारे आणि एकनाथ शिंदे यांचं एकेकाळचं सख्य आपल्याला माहिती आहे. नंतर दोघांमध्ये वितुष्ट आलं, कारण की राजन विचारे हे एकनाथ शिंदे जवळ गेले नाहीत, ते उद्धव ठाकरेंजवळच राहिले, ते कायम उद्धव ठाकरे आणि शिवसेना याच्याशीच एकनिष्ठ राहिले. त्यामुळे राजन ठाकरे यांची, राजन विचारेंची त्या ठिकाणची सहानुभूती जी उद्धव ठाकरे गटाला मिळणार आहे ती, दुसरा प्लस पॉइंट म्हणजे त्यांची एकनिष्ठता आणि तिसरा प्लस पॉइंट म्हणजे सिटिंग एमपी. त्यामुळे राजन विचारे वर्सेस नरेश म्हस्के म्हणजे एकाच गुरुचे दोन चेले अशी आता भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता या ठिकाणी नरेश म्हस्के वर्सेस राजन विचारे ही लढाई जबरदस्त आहे, ही लढाई विचारांची आहे. आणि या लढाईमध्ये जर आता सर्वात जास्त सगळ्यात ताकद जर कोणाकडे असेल, जर आता आपण पाहिलं तर अर्थातच राजन विचारांकडे आहे. सिटिंग एमपी आहेत नरेश म्हस्के, आक्रमक आहेत, मान्य त्यांना महानगरपालिकेचा अनुभव आहे, पण आता ते पहिल्यांदाच या ठिकाणी उतरतायत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये नरेश म्हस्के यांना जिंकून आणण्यासाठी आता प्रचंड ताकद शिंदे गटाला लागणार आहे. कारण की ज्या ठाण्यातून स्वतः एकनाथ शिंदे उभे राहिले, आमदार म्हणून निवडून आले आणि मग आता मुख्यमंत्री झाले, त्याच ठाण्याची बाजी कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदेना मारावी लागणार आहे आणि भाजपला दाखवून द्यावं लागणार आहे की ठाणे आमचाच बालेकिल्ला आहे. कारण की भाजपनं पहिल्यापासून या ठिकाणी प्रचंड ओढाताण सुरू केली होती, कोणत्याही परिस्थितीत हा मतदारसंघ आपल्याकडेच ठेवायचा असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं देखील म्हणणं होतं. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आतापर्यंत भाजपकडून संजय केळकर जे आमदार आहेत त्यांच्या देखील नावाची चर्चा होती. तिकडे शिवसेना शिंदे गटाकडून पाहिलं तर प्रताप सरनाईक जे आमदार आहेत त्यांच्या नावाची चर्चा होती, मीनाक्षी शिंदे माजी महापौर त्यांची चर्चा होती. पण अखेर ही कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जी आहे ती आता नरेश म्हस्के वर्सेस राजन विचारे अशी होणार आहे. गेली अनेक दिवस ठाण्यातून कोण, ठाण्यातून कोण, कल्याणमधून कोण अशी परिस्थिती होती, पण आज अखेर शिवसेना शिंदे गटानं दोन नावं फायनल केली.
भाजपनं आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जागा शिवसेनेला सोडलेली आहे. ठाणे आणि कल्याण शिवसेनेच्या पदरात भाजप पाठवलेली आहे, पण अर्थातच निवडणूक जिंकून देण्याची ताकद आता शिवसेना शिंदे गटाला दाखवावी लागणार आहे. ठाण्यात जर आपण पाहिलं तर कोणते विधानसभा मतदारसंघ येतात तर मीरा भाईंदर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, ठाणे, ऐरोली आणि बैलापूर बेलापूर. आता मीरा भाईंदर जर पाहिलं तर तिथे अपक्ष गीता जैन आहेत आणि उरलेले जे पाच मतदारसंघ आहेत त्यामध्ये तीन भाजप आणि दोन शिंदे गटाकडे. तीन भाजपकडे जे आहेत त्यामध्ये जर आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये संजय केळकर भाजपचे आमदार आहेत, ऐरोलीत गणेश नाईक भाजपचे आमदार आहेत आणि बेलापूरमध्ये मंदा म्हात्रे भाजपचे आमदार आहेत. आणि शिंदे गटामध्ये पाच पाखाडी शिवसेना एकनाथ शिंदे कडून निवडून येत आहेत आणि शिंदे गटाकडून ओवळा माजिवडामध्ये प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर दोन शिंदे गटाचे आमदार आणि तीन भाजपचे आमदार, एक गीता जैन. आता या सगळ्यांचं जर आपण आता मतांचं समीकरण पाहिलं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वात जास्त ताकद या ठिकाणी एकनाथ शिंदेंना लावावी लागणार आहे. आता कोपरी पाच पाखाडीमधून जे स्वतः आमदार आहेत त्यांना नरेश म्हस्के यांना निवडून आणावं लागणार आहे आणि नरेश म्हस्के यांना निवडून आणण्यासाठी तिथे सर्वात जास्त ताकद एकनाथ शिंदेंना लावावी लागेल. का खरी लढत ही उद्धव ठाकरे वर्सेस एकनाथ शिंदे अशीच होणार आहे आणि यावेळी ठाणे राखणं हे शिवसेना शिंदे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही भूमिका आपल्याला पार पाडावी लागेल की या ठिकाणी आता शिंदे गटाकडून जास्तीत जास्त ताकद नरेश म्हस्केंसाठी लावावी लागणार आहे. अवघे प्रचाराचे तीन आठवडे उरलेले आहेत आणि दोन दिवसच फॉर्म भरण्याचे शेवटचे होते. ते दोन दिवस फॉर्म भरण्यासाठीच आता जर आपण पाहिलं स्थितीत आता ही जी भूमिका आहे ही भूमिका पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी जर आता शिंदे गटाला नरेश उतरवावे लागणार आहेत आणि हे उमेदवार जर उतरवायचे असतील, उमेदवार उतरव जास्तीत जास्त ताकद लावावी आणि या ठिकाणी आता भाजपने ज्या जागा सोडलेल्या आहेत त्या जा, जागांमधल्या ठाणे आणि कल्याण ह्या दोन महत्वाच्या जागा आलेल्या आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आता ठाण्याचा गड राखण्यासाठी एकनाथ जास्तीत जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. अर्थात या ठिकाणी बऱ्याचशा कमेंट्स देखील येतात, त्या कमेंट्समध्ये जर आता आपण विचार केला तर मशाल शंभर विजयी होईल असं या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. नंतर जर आपण पाहिलं तर ओनली मशाल विजय होणार, महाविकास आघाडी जिंदाबाद असं म्हटलं जात आहे. नंतर ओनली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच ओके आहेत असं त्या ठिकाणी म्हटलं जात आहे. ओनली म्हणजे आपण जर पाहिलं तर प्रत्येक राजन विचारे साहेब अशा वेगवेगळ्या कमेंट्स येत आहेत. मशाल मशाल, अबकी बार चारसो पार धनुष्यबाण अशी देखील कमेंट येतात. राजन विचारे साहेब जिंकणार, जय महाराष्ट्र मशाल, जय श्री राम बाण असं देखील म्हटलं झालंय. म्हस्के नंतर म्हस्के पडणार, नंतर राजन विचारे, वैशाली दरेकर, अर्थात वेगवेगळ्या कमेंट्स या ठिकाणी येतात. आणि या सगळ्या कमेंटच्या माध्यमातून विचार केला तर ठाण्यावर आता जास्तीत जास्त लक्ष, खरी लढत ही शिवसेना वर्सेस शिवसेना आहे. त्यामुळे आता असली शिवसेना कोण, नकली शिवसेना कोण याचा फैसला ठाण्यातून होणार आहे हे मात्र नक्की. आता आपण निश्चितच दुसऱ्या मतदारसंघाकडे वळूयात आणि अर्थात तो आहे कल्याण मतदारसंघ. कल्याण मतदारसंघामध्ये कुणाचं कल्याण होणार, कारण की गेली इतके दिवस कल्याणमधून कुणाला उमेदवारी मिळणार, कुणाला उमेदवारी मिळणार हा खल होता. त्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे सुपुत्र अर्थातच श्रीकांत शिंदे दोन टर्म आमदार राहिलेले, दोन टर्म खासदार राहिलेले आहेत. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये सुद्धा चांगली मतं मिळवली होती, दोन हजार एकोणीस मध्ये चांगली मतं मिळवली होती. पण यावेळी ही जागा श्रीकांत शिंदेनाच सुटणार का, ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळणार का, का भाजपला जाणार, हाच प्रश्न पडला होता. कितीतरी दिवस यावर चर्चा चालू होती. अखेर देवेंद्र फडणवीसांनी देखील यावेळी कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांनाच उमेदवारी दिली जाईल असा संकेत देखील दिला होता. पण स्वतः श्रीकांत शिंदे यांनी ही अधिकृत घोषणा नाही होता आणि आज अखेर सेनेनं अधिकृत घोषणा, अधिकृत नावाची घोषणा केली आणि श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. पण यावेळी श्रीकांत शिंदेचं मतदान घटू शकतं अशी देखील चर्चा होतीये, कारण या ठिकाणी जर आपण भाजपचे बरेचसे समर्थक नाराज आहेत. आपल्याला आठवत असेल गणपत गायकवाड जे भाजपचे आमदार आहेत कल्याण पूर्व मधून, त्यांच्याकडून जो गोळीबार झाला होता ते महेश गायकवाड शिवसेनेचे नेते होते आणि या प्रकरणामुळे भाजपचे समर्थक वर्सेस शिवसेनेचे समर्थक यांच्यात प्रचंड मोठा तणाव निर्माण झाला आणि त्या प्रकाराचा फटका कदाचित या ठिकाणी श्रीकांत शिंदेना बसू शकतो अशी चर्चा आहे. आणि श्रीकांत शिंदे जर यांचं आता या ठिकाणी जर भूमिका पाहिली तर श्रीकांत शिंदे हे दोन टर्म निवडून आले, त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना ठाकरे गटानं निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. वैशाली दरेकर यांनी दोन हजार नऊ मध्ये निवडणूक लढवली होती, ती पण मनसेकडून, आणि त्यावेळी त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची म्हणजे एक लाख दोन हजार त्रेसष्ट इतकी मतं घेतली होती. त्यावेळी शिवसेनेचे आनंद परांजपे जिंकून आले होते आणि वसंत डावखरे राष्ट्रवादीचे जे होते त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे या वैशाली दरेकरांना ठाकरे गटानं श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये याच कल्याणमधून आता जवळपास जर आपण पाहिलं तर साधारण पंधरा वर्षांनी निवडणूक रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे आता यावेळी वैशाली दरेकर वर्सेस होणार आहे. दरेकर यांचा आधीचा पूर्वानुभव पाहता किंवा मनसैनिक असताना त्यांनी जी काही मतं मिळवली होती कदाचित ती मतं त्यांच्याकडे राखण्यात त्यांना यश येतंय का? पण यावेळी एक फॅक्टर महत्वाचा आहे, तो म्हणजे स्वतः राज ठाकरे महायुतीच्या बाजूने आहेत आणि आता कदाचित त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या मुलासाठी राज ठाकरे सभा घेणार का हा देखील प्रश्न महत्वाचा आहे. शिवाय पंतप्रधानांनी इतक्या उमेदवारांसाठी सभा घेतली तर आता ते या ठिकाणी कल्याणमध्ये जाऊन एकनाथ शिंदेच्या मुलासाठी सभा घेणार का हा देखील प्रश्न आहे. अखेर कल्याण आणि ठाण्याचा जरी तिढा सुटला असला तरी कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा हॅट्रिक साधण्याची संधी लाभणार का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. कल्याणमध्ये जर आता आपण पाहिलं तर परिस्थिती काय आहे तर त्या ठिकाणी शिंदे गटाचे एक आमदार आहेत, शरद पवार गटाचे एक आमदार आहेत, एक मनसेचे आमदार आहेत आणि तीन भाजपचे आमदार आहेत. यांची जर भूमिका पाहिली तर अंबरनाथमध्ये बालाजी किणेकर शिंदे गटाचे आहेत, उल्हासनगर कुमार आयलानी हे भाजपचे आमदार आहेत, पूर्वमधून भाजपचे गणपत गायकवाड, हेच ते गणपत गायकवाड ज्यांनी महेश गायकवाड यांच्यावर भर पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता आणि मग भाजप समर्थक वर्सेस शिंदे समर्थक प्रचंड मोठा तणाव निर्माण पाहिला झाला होता, हे आपण पाहिलं होतं. कल्याण ग्रामीण म्हणून राजू पाटील हे मनसे एकमेव महाराष्ट्रातले आमदार आहेत आणि ते त्या ठिकाणी निश्चित श्रीकांत शिंदे यांना सपोर्ट करतात. मध्ये रवींद्र चव्हाण हे भाजपचे आमदार, या डोंबिवलीमधून जे रवींद्र चव्हाण आहेत रवींद्र चव्हाणांना भाजपकडून उमेदवारी दिली जावी अशी देखील भाजपची मध्ये चर्चा होती. मुंबईतून जितेंद्र आव्हाड पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, आनंद परांजपे दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेकडून याच कल्याण मतदारसंघातून निवडून आले होते. चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही वेळा श्रीकांत शिंदे यांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी नेमकं होणार काय, कुणाला आता या ठिकाणी सर्वात जास्त ताकद लावावी लागणार आहे हा जर आपण आता विचार केला तर शिंदे गटाला दोन्ही ठिकाणी ताकद लावावी लागणार आहे. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांना जिंकून आणायचं असेल आणि ठाणे हा आपला बालेकिल्ला आहे, ठाणे हा तो जर राखायचा असेल तर कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदेना ठाण्यामध्ये सगळ्यात जास्त ताकद लावावी लागणार आहे. आणि राहिली कल्याण, तर कल्याणमध्ये तर स्वतःचे सुपुत्रच उभे राहिलेले आहेत, त्यांना उमेदवारी सगळ्यात शेवटी घोषित करण्यात आली आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आता कोणत्याही परिस्थितीत दोन्ही गट जिंकून राखणं, स्वतःकडे टिकवणं हे अत्यंत महत्वाचं आव्हान आता एकनाथ शिंदेसमोर आहे. मी बऱ्याचशा कमेंट आहेत, खूप लोक आता जर आपण पाहिलं, खूप प्रेक्षक मला या लाईव्ह मध्ये जोडले गेलेले आहेत आणि त्यामध्ये बरीच चर्चा, बरेचसे त्यांचे त्या ठिकाणचे कमेंट्स देखील या ठिकाणी येत आहेत. या कमेंटमध्ये जर आपण पाहिलं तर मशाल विजय होणार उद्धव बाळासाहेब ठाकरे, नंतर मशाल मशाल बाण, एकनिष्ठ राजन विचारे जिंकणार, मशाल फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बऱ्याचशा कमेंट्स या ठिकाणी मला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये आता फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद चंद्र पवार साहेब जितेगा इंडिया जुडेगा भारत अशा कमेंट्स आहेत. या ठिकाणी शिंदे गटाचे पण शिवसैनिक शंभर टक्के दिघे साहेब यांच्या कट्टर साथीदार राजन विचारे यांनाच मतदान करतील. विचारे निवडून येणार नाही याची खात्री मी देतो. मी ठाणे मतदारसंघातील आहे, विचारेला युतीमध्ये होता म्हणून मतदान केलं होतं, याला कोणी ओळखत नव्हता. वेगवेगळ्या कमेंट्स या ठिकाणी अक्षरशः लोकांचा कमेंटचा खच पडतोय. या ठिकाणी वैशाली दरेकर जिंकून येणार असं म्हटलं जात आहे.
ओनली मशाल हाती घेतला आहे तीच निवडून येणार, काळ्या दगडावरची रेघ आहे. आता इतक्या कमेंट्स आहेत की मी कमेंट्स तुमच्यापर्यंत वाचून दाखवायला आता मला तेवढा वेळ नाही, पण निश्चितपणे तुमच्या सगळ्या कमेंटची दखल मी या ठिकाणी घेतो. आणि आता जी भूमिका आता या ठिकाणी आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळते, कालच जर आपण पाहिलं तर मुंबईच्या सगळ्या जागा आता फिक्स झालेल्या आहेत, मुंबईच्या लढती फिक्स झाल्या आहेत. मी संध्याकाळी यावर लाईव्ह येणार आहे सात वाजता. मुंबईतल्या लढतींचं काय होणार, मुंबईमध्ये कालच काँग्रेसकडून राहिलेली एक जागा होती मुंबई उत्तरची, भूषण पाटील यांचं नाव काँग्रेसनं या ठिकाणी पुढे केलं होतं. यामिनी जाधव मुंबई दक्षिण मधून शिंदे गटानं काल उमेदवारी घोषित केली आणि एकंदरीतच मुंबईच्या लढती फिक्स झालेल्या आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये नेमकं काय होणार आहे, मुंबईमध्ये किती कुणाच्या लढती कुणाविरुद्ध आहेत याची सगळी माहिती मी संध्याकाळी तुम्हाला डिटेल्स मध्ये देणार आहे. संध्याकाळी सात वाजता तुम्ही माझ्याशी लाईव्ह मध्ये जोडला जाणार आहात. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता ठाणे आणि कल्याण या दोन्ही जर गडांची भूमिका पाहिली तर एकेकाळचे शिवसेनेचे बालेकिल्ले पण आता शिवसैनिकच शिवसैनिकांविरुद्ध उभे राहिले आहेत, अशी परिस्थिती ठाणे आणि कल्याणमध्ये झालेली आहे. ठाण्यामध्ये देखील शिंदे गट वर्सेस ठाकरे गट, कल्याणमध्ये देखील शिंदे गट वर्सेस ठाकरे गट, म्हणजे खरी लढत मुंबईच्या बाजूला असलेल्या उपनगरांमध्ये खरी लढत शिवसैनिकांमध्ये होणार आहे. त्यामुळे आता दोघेही जर आपण पाहिले म्हणजे एकनाथ शिंदे, राजन विचारे, नरेश म्हस्के हे सगळे आनंद दिघेंचे कार्यकर्ते, आनंद दिघेंचे अनुयायी, आनंद दिघेंचे समर्थक आता दोन विरुद्ध एक अशी परिस्थिती झालेली आहे. नरेश म्हस्के आणि एकनाथ शिंदे एका पारड्यात, तर तिकडे राजन विचारे दुसऱ्या पारड्यात. पण राजन विचारेंच्या सोबत आहेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. त्यामुळे आता ही लढाई एकनिष्ठतेची आहे, ही लढाई सहानुभूतीची आहे, ही लढाई बाळासाहेबांच्या विचारांची आहे, ही लढाई आनंद दिघेंच्या विचारांची आहे. आणि या लढाईमध्ये कोण जिंकणार, या लढाईमध्ये आता कोण बाजी मारणार, या लढाईमध्ये आता शिवसेना फुटल्यानंतर ज्यांच्यावर आरोप केला जातोय त्या शिंदे गटांना फटका बसणार की एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये ज्यांनी रणशिंग फुकलेला आहे ते राजन विचारे जे सहानुभूती आणि एकना एकनिष्ठतेने उद्धव ठाकरेंसोबत राहिलेले आहेत. काय होणार आहे, ठाण्यात काय घडणार, कल्याणमध्ये काय घडणार, या दोन्ही भूमिकांची जर आता विचारची भूमिका पाहिली तर निश्चित या दोन ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, ठाण्यातच सुद्धा आणि कल्याणमध्ये सुद्धा. त्यामुळे आता ठाणे आणि कल्याण कुणाचं होणार कल्याण, पेटाल की लागणार बाण, पाहूयात. चार जूनलाच कळणार आहे याचा खरा निकाल. अर्थात पंचवीस मेला या ठिकाणी पाचव्या टप्प्यात शेवटच्या मतदान होईल, त्यानंतर चार जूनला निकाल लागेल आणि मग कळेल असली शिवसेना कोणती आणि नकली शिवसेना कोणती. पाहत राहा संदीप चव्हाण याच्या सोबत. संध्याकाळी सात वाजता मी पुन्हा येतो लाईव्हला मुंबईच्या लढती घेऊन. नमस्कार, पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.